घाटकोपरमधील होर्डिंग दुर्घटनेनंतर अनधिकृत होर्डिंगचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. अनधिकृत होर्डिंग लावणाऱ्यांवर थेट गुन्हा दाखल करा असे आदेश दिले असताना देखील या आदेशाला केराची टोपली दाखवत डोंबिवलीतील अनधिकृत होर्डिंग सर्रासपणे उभे केले जात असल्याचं समोर येत आहे. मात्र या अनधिकृत होर्डिंगवर कुठलीच कारवाई होत नसल्यानं मोठी जीवितहानी होण्याची शक्यता वर्तवली जात असून डोंबिवली आणि ठाणे दरम्यान नव्याने बांधलेल्या मोटगाव माणकोली पुलावर कुठल्याही प्रकारची जीवितहानी होऊ नये यासाठी शिवसेना युवासेना सचिव दीपेश म्हात्रे यांनी एम एम आर डी एकडे लेखी तक्रार दाखल केली आहे.
माणकोली ब्रिज अजून ऑफिशियली रहदारीसाठी सुरू केलेला नाही, परंतु त्याच्या आजूबाजूला अ, अनधिकृत होल्डिंग्सचा पेव फुटलेला आहे. आपण बघत असाल तर अ, मोठ्या प्रमाणात अनधिकृत होल्डिंग उभे केले गेलेले आहेत. घाटकोपरची घटना बघता लोकांसाठी धोकादायक ठरलेले हे होल्डिंग्स सी आर झेडचं उल्लंघन करून कुठलीही परवानगी न घेता हे होल्डिंग्स उभे राहिलेले आहेत आणि याच्या मागे काही अ, गुंड प्रवृत्तीची लोक आहेत जे मोठ्या प्रमाणात हे होल्डिंगचं, अनधिकृत होल्डिंगचं काम करतायत. मी एम एम आर डी एकडे तक्रार केलेली आहे की या होल्डिंग्सवर अ, आपण कारवाई करावी आणि त्याचा त्याच्यासाठी एम एम आर डीकडनं प्रतिसाद देखील मिळतो आहे. अपेक्षा करूया की लवकरच या होल्डिंग्स, अनधिकृत होल्डिंग्सवर कारवाई होईल अशी अपेक्षा आपण करूया.